नमस्कार, मूड फूड प्रियांका या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर नेहमी तुम्ही मोड आलेली मटकीची उसळ खाल्ली असेल किंवा आमटी खाल्ली असेल, पण आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची छान अशी पोपटी घालून, पोपटी म्हणजे पावटा घालून मस्त अशी रस्सा भाजी बघणार आहोत. रसरशीत भाजी जी म्हणजे गुरगुरीत म्हणू शकता, लपथपी म्हणू शकता, तर अशी अंगरस्सा असलेली भाजी करणार आहोत. चला तर मग आपण बघूया. तर ह्यांना आपण पावटे म्हणतात आमच्या भागात, काही भागामध्ये पोपटी असे म्हणतात. तर ती छान भाजून घ्यायची, अर्धी वाटी पोपटी छान भाजून घ्यायची. त्यानंतर मोड आलेली मटकीसुद्धा भाजून घ्यायची. तर त्या मटकी भाजताना आपण त्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचा आणि थोडंसं तेल टाकून मस्त अशी भाजून घ्यायची. भाजून झाल्यानंतर बाजूला काढायची आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये जिरे मोहरी टाकून तडतडून द्यायची छान अशी. त्यानंतर यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आणि छान भाजून घ्यायचे. तर कांदा भाजताना सुद्धा त्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकू शकतो, ज्यामुळे आपले कांदा लवकर भाजला जातो. तर सोनेरी रंगावर येईपर्यंत कांदा भाजायचा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जवळ असलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपला कांदा छान असा भाजत आला आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 टोमॅटो बारीक चिरलेला टाकून घ्यायचा. तो पण छान भाजत आल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. मी 1 चमचा चटणी घातली आहे, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड आणि हळद टाकून मस्त असं परतून घेतलं. त्यानंतर मग आपण यामध्ये बटाटा आणि पावटा, मोडालेली मटकी घालून मस्त असं हे एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून मस्त शिजून द्यायचं. तर झाकण ठेवून 2 मिनटं आपण हे सगळं जिन्नस शिजून द्यायचं. यामुळे आपली भाजी बघू शकता अशी रसरशीत भाजी करायची आहे, म्हणजे एकदम अशी सुकी पण करायची नाही, खूप टेस्टी लागते. मग शिजत आल्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचे हे सगळं. तर छान असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून सुद्धा आपण एकजीव करून घेऊया. आजचा व्हिडिओ रेसिपीचा कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवीन नवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर जवळ असलेले बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा.
तर कारण की आम्ही जे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ टाकतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कोणताही व्हिडिओ न चुकता तुम्ही आपले पाहू शकता. तर आपली छान अशी रसरशीत मटकी आणि पावट्याची भाजी झाली आहे. तर बघू शकता खूप टेस्टी लागते. तुम्ही चपाती, भाकरी किंवा रोटी कशासोबतही खाऊ शकता, अगदी टेस्टी लागते. तुम्ही कधी केली आहे का अशी मटकी पावट्याची रसरशीत भाजी? तर नक्की सांगू.